जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, सध्या आपण आहे वेंगुर्ले या गावामध्ये आणि आपला पुढचा किल्ला जो आहे तो भरतगड आहे. भरतगडला जाण्यासाठी बसेस पण आहेत आणि आता आपण बाईकवरती आहे. एक शाईन आहे, एक अपाचे आहे, चार जण आहे आपण. आणि इकडे जाण्यासाठी ना वेंगुर्ल्याहून आता आपल्याला जावं लागेल तेंडुले या गावात आणि तेंडुलेमधून नेरूर या गावात जावं लागेल आणि नेरूरमधून आपल्याला थेट मसुरे या गावात जाता येईल. मसुरेमधून जवळच आहे हा भरतगड किल्ला. तर चला आपण जाऊ. तर मित्रांनो, फायनली आपण भरतगडवरती आलोय. भरतगडचा किल्ला मित्रांनो मालवणची कालावल खाडी आहे. दक्षिण साईडला आणि उत्तर साईडला असे दोन किल्ले आहेत, भरतगड आणि भगवंतगड. तर भगवंतगडाचा आपण व्लॉग केलेला आहे, तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवरती. आणि आज आपण आहे भरतगडावरती. तर चला, पुढे आलेला आपल्याला हा प्रथम दरवाजा दिसतो. हा किल्ल्याचा पहिला दरवाजा आहे. तर मित्रांनो, हा आहे बालेकिल्ला. बालेकिल्ल्याचं प्रवेशद्वार आहे आणि हा बुरुज आहे तिथलाच. बालेकिल्ल्याच्या आतमध्ये आलं की आपल्याला एक मंदिर दिसतं. ते एका महापुरुषाचं मंदिर आहे. महापुरुष कोण होते बघूया आपण. मित्रांनो, या भरतगड किल्ल्यावरती एक विहीर आहे जी की जवळपास दोनशे अठ्ठावीस फूट खाली खोदून बनवलेली आहे. शक्य आहे तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला. तर मित्रांनो, किल्ल्यावरती आणखीन काही वास्तू आहेत उद्ध्वस्त झालेल्या, पण नेमका आपल्याला अंदाज लागत नाही नेमके काय आहेत ते, म्हणजे कशासाठी त्यांचा यूज होत असे वगैरे, तर त्याचा आपण अंदाज नाही बांधू शकत सध्या तरी या कंडिशनवरून. मित्रांनो, या वास्तू I think खोल्या असाव्यात. सो वरतून दिसतंय थोडं थोडं
थोडं खोल्यांसारखं स्ट्रक्चर दिसतं.
तर मित्रांनो, आता आपण आहे किल्ल्याच्या एकदम टोकाला, म्हणजेच हा आहे सोंडा बुरुज. हा शेवटचा बुरुज आहे. गडाच्या पश्चिमेच्या साईडला हा बुरुज आहे. तर मित्रांनो, या सोंडा बुरुज असं नाव का पडलं, तर याचा आकार जो आहे किल्ल्याचा आकार आणि याचा तर असा हत्तीच्या सोंडेसारखा होत आलाय, त्यामुळे याचं नाव सोंडा बुरुज असं आहे.
मित्रांनो, ही होती आपली भरतगडाची रपेट. तुम्ही किल्ला बघितलात, तटबंदी आज देखील चांगली सुस्थितीत आहे. बालेकिल्ल्याचे अवशेष देखील चांगले आहेत. आणि चांगली गोष्ट म्हणजे इकडं बांधकाम देखील चालू आहे. म्हणजे तटबंदीची जे काय पडझड झालेली आहे तर त्याच्यासाठी बांधकाम पण चालू आहे. एकदम छोटा असा आहे किल्ला, त्यामुळं लगेच रपेट होऊ शकते तुमची.
आणि हे सगळे जे आंबे बघतायत तर इथे प्रायव्हेट आमराई आहे, त्यामुळे एवढे आंबे आहेत इथे.
भरतगडाच्या इतिहासात डोकावून पाहूया. शिवछत्रपतींनी सोळाशे सत्तरमध्ये या डोंगरावरती किल्ला बांधण्यासाठी या डोंगराची पाहणी केली होती. परंतु या किल्ल्यावरती या डोंगरावरती पाण्याची सोय नसल्याकारणाने त्यांनी तो विचार सोडून दिला. त्यानंतर सोळाशे ऐंशीमध्ये सावंतवाडीचे सावंत आणि कोल्हापूरचे पंतप्रतिनिधी यांच्यामध्ये वितुष्ट आल्यानंतर सावंतांनी येथे किल्ला बांधण्याचं ठरवलं. त्यासाठी त्यांनी विहीर खोदायला घेतली. मगाशी जी तुम्हाला दाखवली विहीर, ती ती विहीर तब्बल दोनशे अठ्ठावीस फूट खोल एवढं खोन खणल्यानंतर मग त्याच्या पाणी लागले. आणि त्यानंतर सतराशे एकमध्ये या किल्ल्याचं बांधकाम पूर्ण झालं. त्याच्यानंतर तुळाजी आंग्रे आणि सावंत यांच्यामध्ये वितुष्ट आल्यानंतर तुळाजी आंग्र्यांनी सोळाशे सत सॉरी सतराशे अठ्ठेचाळीसमध्ये या किल्ल्यावरती आक्रमण केलं आणि हा किल्ला जिंकून घेतला. परंतु सावंतांनी लगेचच तो परत स्वतःच्या ताब्यात आणला. पुढे कोल्हापूरकरांनी सन सतराशे सत्याऐंशीमध्ये हा किल्ला परत जिंकून घेतला, परंतु त्याचा ताबा सावंतांकडेच दिला. परंतु त्यानंतर तो सावंतांकडेच राहिला आणि पुढे अठराशे अठराला तो इंग्रजांनी जिंकून घेतला गेला.
तर अशा प्रकारचा इतिहास आहे मित्रांनो. आणि बस करूया.
आणि किल्ल्याचं दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे किल्ला चांगला स्वच्छ दिसला, म्हणजे कुठेही घाण वगैरे काय नाही आहे, काय म्हणजे कचरा वगैरे काय दिसत नाही आहे. तर चांगली गोष्ट आहे ती देखील.
खजिना कुठे सापडला नाही.
हां, आणि दुसऱ्या भाषेत सांगायचं तर
आणि ठीक आहे, तर अशा प्रकारे हा किल्ल्याची आपली सफर संपलेली आहे. नेक्स्ट टाइम आणि वेगळ्या किल्ल्यावरती भेटूया आपण. तोपर्यंत लाईक करायला विसरू नका, शेअर करायला तर अजिबात विसरू नका आणि मला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. लवकरच दुसऱ्या किल्ल्यावरती भेटूया किंवा दुसऱ्या ठिकाणावरती भेटूया. तोपर्यंत इतिहास वाचत राहा, इतिहास समजून घ्या, प्रगती करा. टिल then, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
जय शंभूराजे.